देवळी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती साजरी. देवळी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी समाज बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जीवनचारित्र्याबद्दल राजेंद्र मशराम यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्वप्रथम क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ता म्हणून सुचिता मडावी, खुशाल कुमरे, संतोष पट्टे, विजय सडमाके व आदिवासी बांधव यांच्या उपस्थितीत देवळी शहराच्या मुख्य मार्गाने बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली. यावेळी सूरज मडावी, किशोर मडकाम, विजय दोंगडे, प्रफुल्ल इचकापे, रामराव कुमरे, संतोष टेकाम, अरुण आत्राम, अतुल भल्लावी, महादेव धुर्वे, दुर्गा कुमरे, आशा मडावी, रेखा मडकाम आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली.
राजेंद्र गुराजी मसराम, मी माजी प्राचार्य, नगर परिषद माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा देवळी. आज 15 नोव्हेंबर, आज बिरसा मुंडा जयंती आहे. संपूर्ण देशभरात नव्हे जगातच बिरसा मुंडाचा कार्यक्रम साजरा होत आहे. बिरसा मुंडांनी वयाच्या 14 वर्षापासूनच सामाजिक कार्याला महत्त्व दिलं आणि त्याने एक आपल्या जीवनामध्ये उत्कृष्ट संघटन बनवलं. जे शिवाजी महाराजांनी केलं कमी वयात, तेच काम बिरसा मुंडासुद्धा केलं. म्हणून जगभरातले आदिवासी लोक आणि इतरही लोक बिरसा मुंडाला मानतात आणि म्हणूनच आज आम्हाला आनंद वाटते की आम्ही बिरसा मुंडाच्या रूपानं सर्व आम्ही लोक, समाज बांधव, सगळं दोस्तमित्र आम्ही एकत्र जमलेलो आहोत. आणि अशा तऱ्हेनं आज आचारसंहिता असल्यामुळे, इलेक्शन निवडणुकीत आचारसंहिता असल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम तर घेऊ शकत नाही, पण स्थानिक पातळीवर आणि चार भिंतीच्या आत आम्ही कार्यक्रम घेऊन राहिलेलो आहोत. आणि त्यानिमित्तानं कोणाला इजा न पोचता शांततेच्या मार्गानं बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्तानं आम्ही रॅलीसुद्धा काढत आहोत. सर्व आदिवासी आणि तमाम भारतीय लोकांना, देवळीकरांना आदिवासी जयंतीनिमित्तानं हार्दिक शुभेच्छा.
बिरसा मुंडा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण देशभरामध्ये महामानव भगवान क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. संपूर्ण माझ्या सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक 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 शुभेच्छा.
मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, गांधीगिरी NEWS24, Deoli.